लेव्ही प्रश्नी व्यापारी आणि माथाडी मंडळ यांच्यातील सुरू असलेल्या वादामुळे मागील 8 दिवसांपासून कांद्याचे लिलाव ठप्प झाले होते. आज अखेर लासलगाव बाजार समितीत लिलाव सुरू झालेत. स्थानिक बाजार समितीतील व्यापारी यांनी लिलावात सहभाग घेतला नाही. मात्र नवीन परवानेधारक आणि विंचूर उपबाजार समितीतील व्यापारी यांनी लिलावात सहभाग घेत कांद्याचे लिलाव पूर्ववत सुरू केलेत. लासलगाव बाजार समितीत गेल्या आठवड्याभरापासून हमाली व्यापारी प्रश्नी लिलाव प्रक्रिया बंद होती. लेव्ही प्रश्नी व्यापारी आणि माथाडी मंडळ यांच्यातील सुरू असलेल्या वादामुळे कांद्याचे लिलाव ठप्प झाले होते. आज अखेर लासलगाव बाजार समितीत लिलाव सुरू झालेत. मात्र या लिलावात स्थानिक बाजार समितीतील व्यापारी यांनी सहभाग घेतला नाही. मात्र नवीन परवानेधारक आणि विंचूर उपबाजार समितीतील व्यापारी यांनी लिलावात सहभाग घेत कांद्याचे लिलाव पूर्ववत सुरू केलेत. उन्हाळा कांद्याला सरासरी 1500 रुपये भाव आज बाजार समितीत मिळालाय, तर जास्तीत जास्त 2900 प्रति क्विंटल भाव मिळालाय. दरम्यान लेव्ही प्रश्नांवरून माथाडी मंडळ आणि व्यापारी यांच्यात सुरू असलेल्या वादामुळे नाशिक जिल्ह्यातील लासलगावसह 15 बाजार समित्यांमधील कांद्यासह शेतमाल लिलाव प्रक्रिया मागील 8 दिवसांपासून बंद आहे. या वादामुळे शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी, माथाडी मंडळ आणि व्यापारी यांच्यात लेव्ही प्रश्नासंदर्भात 2 ते 3 बैठका झाल्या. मात्र व्यापारी आणि माथाडी मंडळ आपल्या भूमिकेवर ठाम राहिल्याने तोडगा निघाला नाही. परिणामी बाजार समित्या बंदच होत्या. जिल्हा निबंधकांनी व्यापारी लिलावात सहभाग होत नसेल तर त्यांचे परवाने रद्द करा, बाजार समित्यांनी व्यापाऱ्यांनी दिलेल्या सुविधा बंद करा, असे आदेश काल लासलगाव येथील संचालक मंडळांच्या बैठकीत दिल्याने लासलगाव बाजार समिती कांदा लिलाव आजपासून सुरू करण्यात आलेत. Bureau report, Saprem Marathi.